तर बघा आपण त्याला पकडलेला आहे आणि खूपच मोठा हा गोणा जाती साप आहे.
बाहेर निघ
एक काम करा की
हा,
बरणी घ्या, बरणी बरणी घ्या एखादी
ए बरं घ्या.
ए सर की हर्षा
पिशवीतली बरणी काढा फक्त. घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
त्यांचं तोंड दाव की हर्षद.
पहिली गोष्ट शांत राहा.
आपलं सर्व मित्र, तुम्ही आल्याबद्दल तुमच्या मनापासून अभिनंदन, आभार.
ह्याला आता बरणी टाकायचं आपल्याला, बरणी जायला बसत एवढं.
चाकर ए चाकर बाय बाय चाकर.
जरा शांत राहा फक्त, कारण हा साप उडून जाऊ शकतो बरं का.
पुढल्या कॅमेरा करू दे.
हा साप उडून आपल्याला जाऊ शकतो. एक काम करा,
खाली घ्या इकडे सप्पायला.
सफाईलाच घेऊया त्याला.
वाटतंय आता काय
खूपच मोठी आहे बघा, साडेचार फुटा त्याची लांबी आहे, पाच फूट असं मला वाटतं. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोहोचलेलो आहे रेवणगाव. तर बघू शकताय खूप मोठमोठ्या पायपा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या, आणि बघू शकताय कशा प्रकारे. कुठं यायचं आहे, कसं यायचं आहे?
मला बिला धावला तर
धरू का मोबाईल?
हा जरा मोबाईल पकडा. नाव सांगा तुमचं.
हर्षद गुजले.
हर्षद भाऊ गुजले यांनी कॅमेरा पकडलेला आहे बघा. आता ते आजचे आपले कॅमेरामॅन आहेत. आता बघूया बोनस काय बघूया आपण, चला या. तर बघा मित्रांनो, आता आपण रेवणगाव या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर आता बघूया, त्यांना गोनस जाती साप दिसला होता. सुरुवातीला कोणतरी म्हणलं मला अजगर आहे, पण त्यांना मी फोनवर सांगितलं होतं अजगर आपल्या भागामध्ये सापडत नाही. ओके, तर बघूया मित्रांनो.
बघा बघा लवकर बघा.
इकडे इकडे साईडला, इकडे साईडला
दोघा दोघा त्या
इकडे जाऊ ते बघा वायू.
इकडे जावा की बाहेर नेम बसून बघा.
लय मोठा आहे.
पिशवी दिवाळी
बरोबर, आता काय करा, सगळ्या बाजूला लक्ष ठेवा, कारण गोनस साप असा आहे की गायब होईल लगेच.
शंभर टक्के.
दोघं
हो
पळत नाही तो, त्याला
तिघं त्या बाजून
भाऊ इकडे जाऊ शकत नाही होते.
पळा येत नाही लय.
नाही नाही पळा येतं, भरपूर पळतं ते. आता विषय कसा आहे की त्यांचा आहे मीटिंग पिरियड,
हो असे चित्त आहे ते.
हम्म.
मीटिंग पिरियड चालू आहे. एक गोनस दिसते म्हणजे दुसऱ्या आजूबाजूला असण्याची शक्यता असते. चालताना फक्त प्रत्येकानं आपली काळजी घ्या बरं का.
इथं नव्हती, कुठे होती रे?
आता इथे एक दिसते म्हणून तुम्ही इकडे तिकडे पळत चाला
अय कुठे होती?
होय
हा, कारण आता मिलन काळ त्यांचा चालू आहे, त्याची काळजी आपल्याला घ्यायला लागेल.
इथेच होती रे.
होय.
बूट असल्याशिवाय खाली उतरू नका कोणी.
नाही नाही, बूट घातलाय मी.
ए बुट घालून इथं थांबा मग.
तो गडी तिकडे गेला पळून आईला.
भैया साईडला पळा यायचं नाही.
ए जाऊ की हर्षद, खालून जाऊ.
अरे खरं गॅस काय मग.
सोळाशे. अरे घेऊ नका.
काढ.
ए, आली आली आले बाई.
आली का? कुठं आल्या?
लय मोठे आहे राव.
आल्या आल्या वाटत आहे. येऊ द्या येऊ दे येऊ दे.
पलीकडल्या साईडला बघा.
आणि दे आणि दे आणि दे आणि दे.
पलीकडे साईडला सरकते बघा. पलीकडे साईडला गेली, पलीकडे गेली.
निघू द्या, निघू द्या, जरा जरा लवकर
आज घर गेलं, आज घर गेलं. थांबा, श्वास घ्यायला लागलाय मोठा. संध्याकाळी चाव आम्हाला, आता नको चाव. संध्याकाळी चाव की रे. अंगावर पिकून काय
बारा का तेरा वेळ
हत्यार मोठा आहे.
तर बघा, आडवा आडवा धरायचा असला आडवा.
कराय.
दादा आडावा धर,
तर बघा आपण त्याला पकडलेला आहे आणि खूपच मोठा हा गोणा जाती साप आहे.
बाहेर घे का?
एक काम करा की
हा,
बरणी घ्या, बरणी बरणी घ्या एखादी
ए बरं नाही
ए सर की हर्षा.
पिशवीतली बरणी काढा बघ. घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका.
त्यांचं तोंड दाव की हर्षद.
पहिली गोष्ट शांत राहा.
आपलं सर्व मित्र, तुम्ही आल्याबद्दल तुमच्या मनापासून अभिनंदन, आभार.
आता ह्याला आता बरणीत टाकायचं आपल्याला, बरणीत ह्याला बसेल का एवढं
चाकर ए चाकर चाकर.
थांबा जरा शांत राहा फक्त, कारण हा साप उडून जाऊ शकतो बरं का.
मला पडले कॅमेरा करू द्या.
हा साप उडून आपल्याला जाऊ शकतो. एक काम करा,
खाली घ्या इकडे सप्पायला.
सपायलाच घेऊया त्याला.
ते दिवस कॅमेरा आईला
हालचाल लय करू नका.
हर्षद हर्षद मेर
एक बरं घ्या तिकडे जाऊन तुमच्याकडे.
एक काम करा, बॅगेतली ना पिशवी काढा.
बरं ज्ञान.
थांबा काढतो एका मिनिटाच्या आत.
पिशवी काढ दे.
थांबे, मला व्हिडिओ मध्ये जाऊ दे.
हल्ला असणार आहे काहीतरी. कापडी पिशवी आहे आणि त्यात पुढं पाईप आहे.
आत काय आहे?
पाईप पुढं शेंडे लावा आणि पटकन जरा थोडस.
हा तसेच असते.
अजून काढ बाहेर जरा पाय.
ए तो कुत्रा लांब घे.
कुठे ठेवू? इथं ठेवू का?
हा हा ठेवा पटकन पटकन ठेवा. हा बस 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 ओके.
येऊ दे. जा की रे खायला या.
ते विषय साप आहे. थांबा जरा, जरा एकदा पकडून होऊ द्या त्याचं. पकडून झाले तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगतो.
सगळी माहिती सांगते की थांब की रे. तुला लिहून घ्यायचं असलं तर वही घेऊन ये.
थोडंसं शांत राहावं फक्त.
हर्षद इकडे.
वही घेऊन यायला आलं
पोरा मोर करून गेलो.
व्यवस्थित नाही.
कोणी नाही का?
वाटतंय आता काय.
खूपच मोठी आहे बघा, साडेचार फुटा त्याची लांबी आहे, पाच फूट असं मला वाटतं.
हम्म.
जाय ना
तोंडाला लागले का काय?
नाही लागत.
गण्यान दगड मारलेला मग. तो आणलंयच बारीक करते माग.
जा की आता झालं काय.
नाही तिकडं.
शांत राहा.
हे शांत.
अटॅक करू शकते रे ते, म्हणून म्हणतो शांत राहा. पूर्ण जास्त साप लय वाईट आहे. आज जास्त टेन्शन आहे आपल्याला. एकदा आत शिरला की मग काही टेन्शन नाही. हॅलो,
आहे वर इथं बोनस आहे इथं.
जा तिकडं.
थांब जरा फोन कर.
जाऊ दे, जाऊ दे.
बरं, बरणी ना, बरणी बरणी उभा करून ठेवायची.
बरं नाही बरं नाही घे.
बाबा.
हालचाल करू नका जास्त.
आणि तो पण कुठं आहे?
तो पण त्याला होतं की.
हा इथे वाईट टोपण आहे.
बरं मी खोड कुठं आहे?
टोपण राहतात.
बरं, ठेवले का? हं, सारखं बाजूला
जाई नाही.
घालू घालू दोन मिनिटं. शिफ्टी खाली गेली ना दोन तीन.
वर आहे, वर स्टँड वर.
लय रेडा आहे.
भरणी बसतंय का?
बसत बसत बसत.
बरणी तरी बसते जाऊ.
चप्पल व्हायची खरा डोच जा.
ती काय उडी मारतो होती. तो पण त्यानं असून घेतलं. मस्त आहे, फक्त त्याला दमवत. तो पण घ्या पटकन.
टोपण दे.
नाही सारखं
बरं, उडी मारते बरं का पाहुणं.
बायका आली बघायला माणसं.
तर बघा मित्रांनो, आपण याला सुरक्षित पकडलेला आहे. कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा आपण केलेला नाही, कारण हा साप पकडताना खूप काळजी घ्यावी लागते.
नाही.
आता याची सगळी माहिती तुम्हाला मी देतो. तर बघा की हा जो साप आहे तो प्रामुख्याने बघा ऊस, सोयाबीन यामध्ये प्रामुख्याने आढळून येतो, कारण त्याचा आवडतं राहण्याचं ठिकाण ऊसाचा वाळलेला पाला, सोयाबीन या ठिकाणी तो बऱ्यापैकी आढळून येतो. आणि बघा कसं आहे की याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं, जे की आपल्या रक्ताभिसरण संस्थेवरती आढळून येतं. म्हणजे रक्ताभिसरण संस्थेवरती त्याच्या विषाचा परिणाम होत असतो. आणि बघा जर उशीर झाला तर बघा ऐंशी टक्के माणूस वाचत नाही. जर समजा हा साप चावला तर कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा करायचा नाही, ताबडतोब दवाखान्यात जायचं. दवाखान्यात गेल्यानंतर ह्या सापाचं वर्णन जरी सांगितलं तरी साप ओळखता आपल्याला येतो, कारण हुबेहूब अजगरासारखा दिसणारा साप आहे, परंतु हा अजगर नव्हे, लक्षात घ्या.
भारतातील दोन नंबरचा विषारी जातीचा साप आहे गोनस. त्याचं इंग्रजी नाव रसल वायपर, मराठीमध्ये घोणस, हिंदीमध्ये चित्ती आणि शास्त्रीय भाषेमध्ये टायस मोको, सॉरी थांबा बोलणार आता, डाबोया रसेली असं त्याचं नाव आहे, लक्षात घ्या. आता हिंदीमध्ये चित्ती म्हणलं जातं, आता त्याने चिक्की ऐकू आलं त्यांना, <laughs> लक्षात घ्या. आणि बघा की सरासरी बघा सहा फुटापर्यंत वाढणारा अतिविषारी सर्प आहे. ह्याला अजगर समजून कोणी जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. आणि जवळ गेल्यानंतर हा कुकरच्या शिट्टीप्रमाणे आधी आवाज करतो, वॉर्निंग देतो. आणि जर आपण तरी पण नाही ऐकलं ना, त्याच्यावरती पाय पडला तरच हा साप चावतो. साप स्वतःहून कधी उडी मारून चावत नाही. गोनस सापाबद्दल बरेच गैरसमज समाजामध्ये पसरलेले आहेत की गोनस साप उडी मारून चावतोय, फुसकारलं तर विष पडतं बाहेर. पूर्णपणे चुकीचे गैरसमज आहेत. फक्त असा मी जसा व्हिडिओ बनवला पकडताना, तर तो व्हिडिओ बघून कोणी सापाला डायरेक्ट पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण ह्याचा हल्ल्याचा वेग अतिशय प्रचंड आहे. सेकंदाला आठ फूट या वेगानं तो चावू शकतो. त्यामुळं अजिबात त्याला हलक्यात घ्यायचं नाही. थोडक्यात बाबा दिसतोय साधा आहे, सरळ आहे, शांत बसलाय, त्याच्या शांत बसण्यावर अजिबात जायचं नाही. बघा याचा प्रजनन काळ आता चालू आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे चार महिन्यामध्ये त्याचा प्रजनन काळ असतो. त्यामुळं आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते. आणि बघा की हा साप स्वतःहून चावत नाही, हा एक आपला प्लस पॉईंट आहे. तसंच बघा हा साप वीस टक्के कोरडा चावा करतोय, म्हणजे की वीस टक्के तो विष सोडत नाही, कारण माणसाला चावून त्याचं विष वाया जात असतं, कारण माणूस त्याच्या शिकारीचा भाग नाही. त्यामुळं हा साप वीस टक्के कोरडा चावा करतो. जरी साप चावला तर घाबरायचं नाही, न घाबरता पहिल्यांदा दवाखान्यात जायचं, कारण कोरडा चावा असेल ना आपण जर घाबरलो तर घाबरून अटॅक येण्याची शक्यता असते, त्यामुळे घाबरायचं नसतं. बघा एका वेळेला सहा ते एकशे चार पिल्लांपर्यंत जन्म दिलेलीची नोंद आहे. आणि जन्माला आलेलं पिल्लू हे जन्मताच विषारी असतं आणि त्याची लांबी सरासरी एकोणतीस सेंटीमीटरची लांबी असते. त्यामुळं बघा की आता त्याचं डोकं कसं आहे बघा, जवळ येऊन दाखवा जरा थोडंसं. ह्याचं जर डोकं बघितलं तर त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं आहे. आणि बघा मानेपासून संपूर्ण शरीरभर तपकिरी, त्याला काळपट आणि पांढरे किनारे असलेल्या चिक्याच्या तीन रांगा शेपटापर्यंत आहेत. शेपटी अचानक बारीक होत गेलेली असत्या आणि हुबेहूब अजगर सापासारखा दिसणारा हा साप आहे. लोक याला बघितलं की अजगराचं पिल्लू समजतात, परंतु हे अजगराचं पिल्लू नाही, लक्षात घ्या. आम्ही माहिती देण्याचं कारण काय असतं की लोकांनी सावध राहावं, या सापापासून थोडंसं अंतर ठेवूनच राहायचं, लक्षात घ्या, जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. तर बघा आपल्याला सुरुवातीला प्रसाद हंबीरे यांनी कॉल केला होता. बघा त्यांनी यापूर्वी भरपूर साप वाचवायला आपल्याला मदत केलेली आहे. रेवण गावातलं जे काय आपण प-, यापूर्वी साप पकडलेले आहेत ते प्रसाद हंबीरे यांनी कॉल करून सांगितलं होतं, त्यांचं मनापासून धन्यवाद. त्यानंतर मला, अ, अजून कोणी कॉल केला होता दादा?
अर्जुन
अर्जुन माने.
माने.
अर्जुन माने यांनी देखील कॉल केला होता. बघा त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद. कारण बघा की अशा आजूबाजूच्या परिसरामध्ये असे साप येत असतात, त्यांना मारून निसर्गाचं नुकसान होत असतं, कारण उंदरांपासून माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात. साप त्यांना खातात, आपली मदत करतात. अन्न साखळीतला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. सापाच्या विषापासून आपल्याला मेडिकल क्षेत्रामध्ये भरपूर फायदे असतात, त्यामुळे सापांना मारून कोणी निसर्गाचं नुकसान करायचं नाही. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला सर्पमित्र विजय सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका.
जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. सगळ्यांचा एकदा व्ह्यू घ्या आणि जाऊया.
तुझं वजन किती असेल तरी?
अहो, हातात घ्या की, काय चावतोय तेव्हा आता लगेच.
पोरांनी ह्या तमाशा बघितलाय सकाळी.
तर बघा मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी पकडलेला आपण रसल वायपर म्हणजेच गोण जाती साप निसर्गाच्या सान्निध्यामध्ये म्हणजेच जंगलामध्ये सोडलेला आहे. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकताय फॉरेस्ट आहे, तर या फॉरेस्टमध्ये त्याला आपण सोडलेला आहे. तर तो साप या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर खूपच विषारी असणारा हा गोण जातीचा अतिविषारी सर्प आहे बघा. तर यापासून माणसाला धोका होऊ शकतो, म्हणून आपण याला जंगलामध्ये सोडलेला आहे बघा मित्रांनो. तर कशा पद्धतीने तो जंगलामध्ये निघून चाललेला आहे आपल्याला दिसतोय. तो खूपच मोठा हा गोण जाती साप आहे बघा मित्रांनो, अतिविषारी सर्प आहे. त्याची लांबी बघा किती आहे. अगदी सुरक्षितपणे तो निसर्गामध्ये निघून चाललेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.